आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra News सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. हातकणंगले तालुक्यातील आळते येथे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून स्वतंत्र राष्ट्रीय पेयजल योजनेच्या अंतर्गत सहा कोटी अडतीस लाख रुपयांच्या स्वतंत्र पेयजल योजनेचा तसेच नाबार्ड योजनेअंतर्गत भीमनगर ते आळते ओढ्यावरील एक कोटी त्रेचाळीस लाख रुपयांचा पूल बांधणीचा भूमिपूजन समारंभ आणि शेतकरी मेळाव्याचं आयोजन शनिवार दिनांक एकोणीस रोजी सायंकाळी पाच वाजता सार्वजनिक बांधकाम व महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते होणार आहे. सदरचा कार्यक्रम हा मराठी शाळेच्या पटांगणात होणार आहे, अशी माहिती जिल्हा परिषदेचे सदस्य अरुण इंगवले यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये दिली. या कार्यक्रमासाठी आमदार सुरेश हाळवणकर, आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, आमदार अमल महाडिक, माजी आमदार राजीव आवळे, जिल्हा परिषद सदस्या तसेच जिल्हा परिषद अध्यक्षा शोमिका महाडिक, यंत्रमाग महामंडळाचे अध्यक्ष हिंदूराव शेळके, मुख्य कार्यकारी अधिकारी अमन मित्तल, जिल्हा परिषद उपाध्यक्ष सर्जेराव पाटील, शिक्षण व अर्थ सभापती अमरीश घाडगे यांच्यासह अनेक सरपंच यावेळी उपस्थित राहणार आहेत. आजच्या या पत्रकार बैठकीला भूविकास बँकेचे संचालक किरण इंगवले तसेच ग्रामपंचायत सदस्य अजिंक्य इंगवले यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी आळतेहून धनंजय टारे.